स्त्रियांमध्ये काम करताना आमच्या असं लक्षात आलं की एकल स्त्रियांचा प्रश्न खूप गंभीर आहे. या प्रश्नाची खोली समजणं खूप अवघड आहे, कारण त्याला अनेक पदर आहेत. म्हणून आम्ही स्वतंत्रपणे त्यांचा मैत्री गट केला. अभया हे नाव त्यातूनच आलं. अभया म्हणजे न घाबरता परिस्थितीला खंबीरपणे तोंड देऊन पुढे जाणारी स्त्री. एकल महिलांमध्ये कुमारिका, विधवा, घटस्फोटिता, परित्यक्ता तसंच कुटुंबात राहून एकट्या पडलेल्या स्त्रिया असे विविध घटक येतात. जशी जातीची उतरण पूर्वी होती तशी स्त्रियांमध्ये पण एक उतरंड असते. पारंपरिक भाषेत जर बोलायचं झालं तर नवरा असलेली आणि नसलेली, बिन लग्नाची, मुलगा असलेली आणि नसलेली, मुली असलेली, फक्त मुली असलेली, मूल नसलेली आणि यावरून त्यांचा सामाजिक दर्जा ठरवला जातो. कुटुंबात राहून एकट्या पडलेल्या स्त्रीची अवस्था तर विचारायलाच नको. सगळ्यात जास्त घुसमट तिची होते, कारण तिने मुखवटा तर सुखाचा धारण केलेला असतो आणि मनातनं ती रडत असते. माणसाला जगताना याच्यावर आणखीन दोन गोष्टी लागतात, त्या म्हणजे सामाजिक मान्यता, सोशल सँक्शन आणि भाषिक संवेदनशीलता. तुम्ही कोणीही असा, घरकाम करणारी बाई असो नाही तर पदाधिकारी असो, तिला असं वाटतं की आजूबाजूच्या लोकांनी आणि समाजाने तिची दखल घ्यावी. खूप साध्या आणि छोट्या गोष्टी असतात, पण अनेकदा बोलताना सुद्धा अशा बायकांकडे दुर्लक्ष केलं जातं आणि अनुल्लेखाने मारलं जातं. दिसताना तर सगळं छान दिसतं, पण तिला कळतं की हा आपल्याला चिमटा घेतलेला आहे. यांनाही असं वाटतं की सगळ्यांप्रमाणे आपण छान राहावं, नटावं, थटावं, हसावं. हे काही चूक नाहीये, पण त्यांच्या या प्रसन्न आणि छान राहण्याकडे बघून समाजाच्या भुवया उंचावल्या जातात. त्यांच्या चांगल्या गुणाची नोंद घेतली जात नाही. त्यांना आनंदाने जगायचा अधिकार नाहीये का? मला एक उदाहरण सांगा असं वाटतं. आमच्या अभयातली एक सदस्य आहे. एकोणीसाव्या वर्षी एका मुलाला पदरात टाकून तिचा नवरा मृत्युमुखी पडला. सासरच्या आणि माहेरच्या लोकांनी इतके निर्बंध घातले आणि तिचं खच्चीकरण केलं. एकोणीस वर्षाची मुलगी, नवीन कपडे नाही घालायचे, चपला नाही घालायच्या, कुंकू नाही लावायचं, बांगड्या नाही घालायच्या, ताजं खायचं नाही, इथपर्यंत ते पोचले. आणि कोणाकडे जायचं असेल तर त्यांची परवानगी पाहिजे. ती काम करून पैसे मिळवायची, ते पैसे चालायचे, पण आयुष्याचा आनंद घ्यायची परवानगी नव्हती. ती आमच्याकडे आली, हळूहळू धीट झाली. तिने ही बंधनं झुगारून दिली. आता तिच्या गावात ती सरपंच झाली आहे. पण हा प्रवास इतका सोपा नव्हता. याला खूप धाडस लागतं आणि हिंमत लागते. ही हिंमत अभयाने दिलेली आहे. अशी अनेक उदाहरणं आहेत. जी स्त्री चौकट मोडून जगण्याचा प्रयत्न करते, तिची कोणतीही पोझिशन असो, म्हणजे ती आर्थिकदृष्ट्या संपन्न असो, शिकलेली असो, कुठलाही चांगला व्यवसाय करणारी असो, तरी समाज तिच्या चारित्र्यावरती संशय घेतो किंवा प्रश्न निर्माण करतो. मला एक उदाहरण द्यायचं आहे. खरं म्हणजे नाव कोणाचं घेऊ नये, पण हे रील सगळेजण बघतात. शुभांगी गोखले म्हणून जी एक कलाकार आहे ती मला वाटतं सगळ्यांना माहिती आहे. मोहन गोखल्यांचं खूप लहान वयामध्ये निधन झालं आणि त्या वयाच्या तिशीतच एकट्या पडल्या. त्यांनी त्यांच्या रीलमध्ये असं सांगितलं की एकल महिला म्हणून मी जे भोगलं त्याची तुम्हाला कल्पनाच येणार नाही. कारण ती तरुण होती, सुंदर होती, अशा व्यवसायात होती की सगळ्यांना असं वाटायचं की ती सहजे अवेलेबल आहे. आणि शेजारच्या पाजारच्या पुरुषांकडे बघून जरी हसलं तरी त्यांच्या बायकांना वाटायचं की हे आपल्या नवऱ्यावर लाईन मारते. ती म्हणाली शेवटी माझी अशी वेळ आली की माझा ना पुरुषांशी बोलायचा कॉन्फिडन्सच गेला. जेव्हा पन्नाशी उलटली आणि माझं वय चढायला लागलं तेव्हा मी हसायला तरी बघून सुरुवात केली की आता कोणी आपल्यावर संशय घेणार नाही. पण इतक्या कर्तृत्ववान स्त्रीच्या बाबतीत जर हे असं होत असेल तर जी स्त्री तळागाळात आहे तिची काय परिस्थिती असेल याची आपण कल्पना करू शकतो. भाषिक संवेदनशीलता हा अजूनही हा एक मुद्दा आहे. त्याच्याबरोबर जर बोलायचं झालं तर आपण बोलताना खरोखरच विचार करतो का, हा माझा प्रश्न आहे. कारण स्वतःबद्दल बोलताना माणसं सावध असतात, पण इतरांबद्दल आपण सहजपणे प्रतिक्रिया देतो. ह्याचं एक म्हणलं की आजी जरा थांबा, आजोबा थांबा, तर त्यांना आवडत नाही. त्यांनी मला पद्धत नाही म्हटलं, काही वाईट बोललं का आजी म्हणल्या. तेव्हापासून आम्ही असा नियम केलाय की कोणीही येऊ दे ताई. तसंच ज्या मुद्द्यावर आपण काम करतो, नवरा मेलेली, नवऱ्याला गिळून बसलेली, नवरा सोडलेली, नवऱ्यानी सोडलेली, बिनलग्नाची, विधवा, परित्यक्ता, वांझ असे शब्द वापरले जातात की जे शब्द उच्चारण सुद्धा किती कठीण आहे. अशा शब्दाचा त्या बाईच्या मनावर किती आघात होतो. गावामध्ये आम्ही गेलो होतो एक कार्यक्रम घ्यायला, तर आम्ही असं म्हणलो होतं की एकल महिलांच्यासाठी आपण कार्यक्रम घेऊया, बिन लग्नाच्या बोलवायच्यात का नवऱ्या मेलेला बोलवायच्यात? अहो म्हणलं काय आहे, म्हणलं काही नाही, असं काही नाही, सगळ्या बायकांना बोलवायचं, नवरा असलेला नाही बोलवा, नसलेला नाही बोलवा. पण हे त्यांची ओळख आहे का समाजामध्ये, ह्याचा आपण विचार करायला पाहिजे. हे शब्द जे असतात ना ते त्या बाईचं काळीज ना आरपार कापत जातात, तिची जगण्याची उमेद ते संपवतात, याचा कोणी विचारच करत नाही. खरं म्हणजे हल्ली दूरदर्शनवर बातम्या देताना कुत्र्याला सुद्धा श्वान म्हणतात, डुकराला वराह म्हणतात, पण जित्या जागत्या माणसाबाबत आपण काय शब्द वापरायचे याचा विचारच करत नाही. मी एकल महिलेसाठी मराठीमध्ये अजून काय शब्द आहेत किंवा अभयासाठी काय आहेत असे शोधत होते. त्याच्यामध्ये मला संस्कृतमध्ये एक शब्द सापडला, तो म्हणजे विश्रब्धा. विश्रब्धापूर्वी ह्याच्यावरती विश्रब्ध शारदा म्हणून नाटक पण आलं होतं. पण विश्रब्धा हा शब्द सुद्धा किती अवघड आहे बोलायला. म्हणजे त्यांचं आयुष्य कसं आहे. माझी एक मैत्रीण आहे, तर ती ना ज्योतिष बघते, तेव्हा ती असं म्हणली होती की नावावरनं आणि उच्चारावरनं खूप वेळा लक्षात येतं की त्या माणसाच्या वाट्याला काय येतं. मला खूप वेळेला वाटतं की हे विश्रब्धा शब्द किंवा हे जे शब्द वापरलेले आहेत वरचे, ते नुसते शब्दच तिच्या वाट्याला काय आलं ना याची ओळख करून देतात की काय, असं मला खूप वेळेला वाटतं.
आता आपले जे पंतप्रधान आहेत माननीय नरेंद्रजी मोदी, ते स्त्रियांच्या सन्मानाबाबत खूप दक्ष असतात, कृतिशील असतात. एकंदरीतच माणसांच्या भावनांचा ते आदर करतात. त्यामुळे ते आल्यानंतर त्यांनी दिव्यांग, विशेष मुलं, अंध असे शब्द प्रचलित केले. आता शरीर विक्रय करणारे स्त्रिया म्हणतात, वेश्या व्यवसाय करणारे स्त्रिया म्हणत नाही. आम्ही पण या घटकात पण आम्ही काम करतो. माझी विजयाताई तुम्हाला अशी विनंती आहे की या अभया अभियानाचं नेतृत्व करावं आणि शासनापर्यंत अभयांची व्यथा आणि वेदना पोचवावी. एकल स्त्रिया असा शिक्का न मारता त्यांना अभया संबोधावं. या नावाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातल्या अनेक स्त्री पुरुषांनी आम्हाला लेखी पाठिंबा दिलाय, सह्या दिलेल्या आहेत. मध्य प्रदेश सरकार अशा स्त्रियांना कल्याणी म्हणतं. मला असं वाटतं की मध्य प्रदेश सरकार आपल्या पुढे का गेलं, म्हणजे आपण सगळे एकच आहोत, पण कर्वे, फुले आणि आंबेडकर यांचा आपण वारसा सांगतो, आपण पुरोगामी विचारांचे लोक आहोत, तर मग आपण ह्या बायकांच्या बद्दल काही चांगला शब्द वापरायचा विचार करणार आहोत की नाही? मगाशी आम्ही संस्था ओळख घेत होतो तेव्हा प्रत्येकाने असे शब्द सांगितले की आम्ही विधवा बायकांना वीरांगना म्हणतो, कारण नवऱ्याच्या मागे त्या घर सांभाळतात, सासू सासऱ्यांना सुद्धा सांभाळतात. ह्याच्या खाली अंडरलाईन केली होती. पण म्हणजे हे सगळं असताना आपण त्या बायकांचा विचार करणार की नाही? कोणत्याही स्त्रियांचा त्यांच्या वैवाहिक स्थितीवरून दर्जा ठरवला जाऊ नये. महिला धोरणामध्ये अभयांच्या मालमत्तेबाबत होणारे वाद, फसवणूक, त्यांचा छळ, शोषण ह्या सगळ्यांबाबत काही विचार केला जावा. साधी गोष्ट आहे, आमच्या खेड्यामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्या सांगतात की नवऱ्याशी भांडण झालं की सासरचे लोक तिचं आधार कार्ड, पॅन कार्ड, विवाहाचा दाखला, काही दोन फोटो, सर्टिफिकेट ही देत नाहीत. फारच राग आला तर ते फाडूनही टाकतात. म्हणजे तिचे सगळे दरवाजे कुठल्या काही स्कीम घेण्याचे बंदच होतात आणि हे सगळं मिळवण्यातच तिची ताकद खर्ची पडते. आम्ही अभयातनं काय करतोय हे मी मांडत नाहीये, फक्त ते आम्ही अभया पुस्तकात नमूद केलंय, सगळ्यांना दिलंय. पण ह्या प्रश्नाची लांबी, रुंदी आणि खोली आपल्या सगळ्यांसमोर ठेवण्यासाठी हे मांडतीये. आम्ही एकटेपण पेलताना या विषयावर कार्यशाळा घेतो, त्याच्यामध्ये अनेक जण सहभागी होत असतात आणि इतके बारीक मुद्दे निघतात की अरे आपण हा विचारच केला नव्हता की असं पण असतं का. त्यात एका ताईंनी सांगितलेली एक गोष्ट माझ्या मनामध्ये घर करून बसली आणि ती मी दरवेळेला सांगते. ती एकटी हो म्हणजे शिकलेली आहे, छान आहे, जॉब आहे, सगळं छान आहे, पण ती वर्षानुवर्ष एकटी राहत होती. चाळीशी उलटल्यानंतर तिला असं वाटलं की आता आपण जर कधीही मेलो तर, म्हणून ती रोज रात्री झोपताना सगळं स्वतःच व्यवस्थित आवरते आणि झोपते, कारण तिला भीती वाटते की रात्री जर आपण गेलो आणि सकाळी कुणी दरवाजा फोडला तर आपण अस्ताव्यस्त पडलेले नको. माणूस स्वतःबद्दल किती सावध असतं की आपण मेल्यानंतर किंवा आपण असे कोणासमोर नको वेड्यासारखं दिसायला किंवा बसायला, की आपली अवस्था अशी दयनीय नको आहे. दारावर कोणाला फोन करायचे त्यांची नावं, नंबर, पत्ता लिहिलेला आहे, समोर टेबलावर खर्चाला दोन हजार रुपये ठेवलेले आहेत. हे रोज करायचं.
हा मला असं वाटतं हा मानसिक छळ आहे. स्वतःचा स्वतः केलेला, स्वतःबद्दल वाटणारी अगतिकता. तिला म्हणलं अगं तू शेजारच्या, अगं ताई मला म्हणाली शेजारचे वगैरे सगळे ठीक आहेत ग, पण सकाळी ना मी नाही दार उघडलं तर एखाद वेळेस तर माझा दूधवाला सुद्धा दरवाजा फोडेल, पोलिसांना सांगेल, मग काय माझी अवस्था होईल. घरामध्ये कसं असतं की घरातली इतर माणसं लगेच पांघरून घालतात, अंगावर पातळ टाकतात, साडी टाकतात. माझ्या बाबतीत हे होणार नाहीये ना. म्हणजे तिने हे सांगितल्यानंतर ना दहा मिनिटं सगळे स्तब्धच झाले, कोणाला काय बोलावं हे सुचलंच नाही. मला जाताना अजून एक गोष्ट सांगायची आहे की सध्या मी मराठवाड्यात पण काम करतोय, तर माझी कार्यकर्ती रंजना, माझी सहकारी, दोन मुलींपेक्षा जास्त मुली असलेल्या कुटुंबाचा आम्ही अभ्यास करतोय. तेव्हा असं लक्षात आलं की तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या मुलीचं नाव पालक शासकीय योजना मिळाव्यात म्हणून कुठेच घालत नाहीत, रेशन कार्डमध्येही घालत नाहीत. त्या मुलीचं काय? म्हणजे खरंच जन्मापासून ती किती नकोशी असते याचं हे उदाहरण आहे. केवळ शिक्षणाचीच नाही तर संपूर्ण आयुष्याची हेळसांड होते. ह्या ती ह्या तिची काय चूक आहे? मला नेहमी असं वाटतं की नियम, कायदे, समाजाच्या चौकटी, स्त्री पुरुष असा विचार न करता एक जीव म्हणून, एक जिवंत व्यक्ती म्हणून बाईचा किंवा त्या मुलीचा विचार केला पाहिजे. ही जर वेळ आपल्यावर आली, मी जर चौथी आणि पाचवी असते आणि मला काहीच संधी मिळणार नसेल तर मी काय करीन आयुष्याचं, पाय कुठे घसरेल हे सांगता येत नाही. रेड लाईट एरियात काम करताना आमच्या असं लक्षात आलं होतं की एका मुलीला आमच्या दवाखान्यातनं आम्ही रेस्क्यू केलं, तेव्हा ती म्हणाली की ताई एक पाच मिनिटं थांबा, मला माझ्या घरी जाऊन ये, माझा एक डबा आणखीन साडी घेऊन यायची. म्हणलं अगं नाही, तू गेलीस की परत येणार नाहीस. ती म्हणाली नाही ताई, मला डबाभर बेसन लाडू मिळालेत आणि माझी जरीची साडी आहे, मी आणते, मला पुन्हा मिळणार नाही. म्हटलं मी तुला देते, तू जाऊ नको. ती म्हणली नाही ताई, मी पाच मिनिटात आले, आणि पाच मिनिटासाठी गेलेली ती अजून तरी मला भेटलेली नाहीये. छोट्या छोट्या गोष्टी आयुष्यामध्ये माणसाला मिळतात तेव्हा त्याची किंमत वाटत नाही, पण अक्षरशः एक ग्लास पाण्यासाठी किंवा एका भाकरीसाठी जेव्हा बाई स्वतःचं शरीर विकायला उभी राहते आणि याच्यासाठी ती अडकते तेव्हा काय परिस्थिती होते हे आपण विचार केला पाहिजे. ताई, आपला आणि माझा परिचय प्रत्यक्ष नव्हता, आजच तो झालाय. पण जेव्हा ही बातमी की आज महाराष्ट्रातले आम्ही परिषद घेतोय, आपण येणार आहात, हे फेसबुकवर वगैरे सगळीकडे गेली, तेव्हा औरंगाबादमधली माझी एक मैत्रीण आहे, तुम्हाला माहिती असेल, सुनीता तगारे, तिने मला फोन केला आणि असं सांगितलं की मीना तू बिनधास्त बाईंसमोर बोल, घाबरू नकोस, त्या पदाधिकारी आहेत म्हणून. त्यांचे वैशिष्ट्य असं आहे की त्या तळागाळातल्या बायकांचे प्रश्न सोडवतात आणि आईच्या मायेने सगळं ऐकून घेतात. आणि ह्या विश्वासाने ताई मी आपल्यासमोर आमच्या सगळ्यांच्या वतीने हे गाऱ्हाणं मांडतेय आणि मला विश्वास आहे की तुम्ही न्याय द्याल. सगळ्यांना मनापासून धन्यवाद. श्रीराम.